मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या DREAM VISION या YouTube चॅनलवर आणि स्पर्धा परीक्षेच्या सर्वात मोठ्या DREAM VISION या ॲप्लिकेशनवर सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समभुज त्रिकोण हा पूर्ण टॉपिक व्यवस्थित डिटेल आणि समजून घेणार आहोत. संकल्पना, शॉर्टकट आणि ट्रिक्स याच्या पद्धतीने आपण चालणार आहोत. परत तुम्हाला समभुज त्रिकोण कुठंच पाहायची गरज पडणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी. व्यवस्थित पहा, नोट्स काढून ठेवा. म्हणजे मी जे शिकवलं ते तर मी तुम्हाला पीडीएफ देणारच आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला पीडीएफ भेटेल. टेलिग्राम चॅनलचं नाव काय आहे, तर टेलिग्राम चॅनलचं नाव आहे DREAM VISION. जर तुम्ही सर्च करत असाल D R E A M टाकायचं, स्पेस द्यायचं नाही, V I S I O N Dream Vision हे नाव टाकायचं, स्पेस द्यायचं नाही. टेलिग्रामला ही लिंक तुम्हाला भेटून जाईल. आपलं ऍप्लिकेशन आहे, ऍप्लिकेशन सुद्धा याच नावाने आहे. ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तुम्हाला शंभर टक्के खूप सारा फायदा होणार म्हणजे होणार, त्याची आपली गॅरंटी. पूर्ण वेगवेगळ्या बॅचेस त्याच्यावर चालू आहे, तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आणि काय अडचण असेल तर हे माझे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, याच्यावर call, message, S M S करून तुम्ही विचारू शकता. चालेल, चला इथं बेसिक माहिती झाली, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी याच्यासाठी ही माहिती देणं आवश्यक होती, म्हणून ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता वेळ वाया न घालवता चालू करूयात आजच्या आपल्या या सेशनला. समभुज त्रिकोण शंभर टक्के खतम करून टाकूयात. चला बघूयात समभुज त्रिकोण. नावातच त्याचं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत बघा, नावातच. नाव काय म्हणते, समभुज. सम म्हणजे काय रे, सम म्हणजे समान किंवा सारखा. भुज म्हणजे काय, बाजू. म्हणजे ज्या त्रिकोणाच्या बाजू सारख्या असतात अशा त्रिकोणाला आम्ही समभुज त्रिकोण असं म्हणतो. संपलं. सर, समभुज त्रिकोणाच्या बाजू सारख्या असतात म्हणजेच काय, ही बाजू जितक्या लांबीची असेल तितक्याच लांबीची ही बाजू असेल आणि तितक्याच लांबीची ही बाजू असेल. या त्रिकोणाला नाव देऊयात बघा आपण, ए, बी आणि सी, राईट. म्हणजे हिचं माप जर आठ असेल तर या बाजूचं माप सुद्धा आठ आणि या बाजूचं माप सुद्धा आठच असणार आहे. अच्छा ठीक आहे. मग प्रत्येक बाजू ही आठ सेंटीमीटरचीच असली पाहिजे, त्याला म्हणत असतो आम्ही समभुज त्रिकोण. संपलं समभुज त्रिकोण, एवढंच ओळखता आम्हाला आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, समभुज त्रिकोणाचं पहिलं वैशिष्ट्य काय, सर्व बाजू समान, सर्व बाजू समान लांबीच्या. समभुज त्रिकोणाचं सगळ्यात महत्वाचं आणि I am P वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं आहे, I am P. मला सांगा, त्रिकोणाच्या सर्व कोणाची बेरीज किती येते? सर्व कोणाची बेरीज येत असते सर एकशे ऐंशी अंश, राईट. त्रिकोणाच्या सर्व कोणाची बेरीज एकशे ऐंशी अंश येत असेल असं म्हटलं जातं की समभुज त्रिकोणाचा प्रत्येक कोन समान लांबीचा, समान अंशाचा असतो. म्हणजे कोन एकरूप असतात, कोन एकरूप. सर कोन एकरूप याचा अर्थ काय मला सांगा, प्रत्येक कोन समान असतो म्हणजे हा कोन, हा कोन आणि हा कोन समान असणार, तर एकशे ऐंशी चे तीन भाग म्हणजे हा साठ अंशाचा होईल, हा सुद्धा साठ अंशाचा होईल आणि हा सुद्धा किती अंशाचा होईल, साठ अंशाचा होईल. म्हणून मी काय म्हटलं पाहिजे, माझा प्रत्येक कोन हा साठ अंशाचा असतो, एकरूप असतो. म्हणजे कोन ए साठ अंश, कोन बी साठ अंश आणि कोन सी किती अंश, साठ अंश. प्रत्येक कोन हा साठ अंशाचा असतो हे लक्षात ठेवा. समभुज त्रिकोणाचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य, कारण याच्यावर प्रश्न आलेला आहे की समभुज त्रिकोणाचा प्रत्येक कोन हा खालीलपैकी किती अंशाचा असतो, तर साठ अंशाचा असतो. हे असं मला म्हणावं लागणार आहे, सांगावं लागणार आहे, जमलं पाहिजे. कुठं प्रश्न आला सर, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात, शेवटी शेवटी हा प्रश्न असणार आहे, दाखवणार आहे. चालेल, या गोष्टी आम्हाला समजल्या पाहिजे. दुसरी गोष्ट काय महत्वाची, आता ह्या गोष्टी याचं वैशिष्ट्य तुम्हाला आता समजलं असेल तर याचं क्षेत्रफळ कसं काढतात, परिमिती कशी काढतात ते आम्हाला माहित असलं पाहिजे. बरं, त्याच्यासाठी याच्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट असणार आहे, ती म्हणजे उंची. काय उंची? मग समभुज त्रिकोणाची उंची कोणती असते? बघा, हा शिरोबिंदू आहे, याला उंची म्हणायचं नाही हा, इथं नाव देऊयात आपण वाटलं असतं ए बी सी. ही ए ते बी उंची नाहीये, ए ते सी तुमची उंची नाहीये, उंची ही सरळ असते. ही अशा पद्धतीने जर आपण काढलं तर इथं आपण डी नाव देऊयात, तर डी ही आमच्या या त्रिकोणाची काय आहे म्हणावं लागेल, उंची आहे म्हणावं लागेल. कोणती? ए ते डी. वाटलं तर इथं लिहून टाकतो सर, उंची काय आहे? उंची आहे ए ते डी, राईट. ही असते आपली उंची. आपल्याला कधी कधी समभुज त्रिकोणावर उंचीवर सुद्धा प्रश्न विचारलेले असतात. खरं तर समभुज त्रिकोणावर तीन प्रकारचे प्रश्न येतात. एक तर क्षेत्रफळ काढा, दुसरं परिमिती काढा आणि तिसरं उंची काढा, राईट. तर या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. मग याचे सूत्र काय आहेत? तर समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र, राईट. तर लिहितोय समभुज, शॉर्टकटमध्ये लिहूयात, trikonache kshetrafal. समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? तर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. हे आमच्या समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे. आता हे सूत्र असंच का बनलंय, अशाच पद्धतीने का लिहिलंय, याच्यावर आपण नंतर विचार करूयात शेवटी शेवटी. चालेल. आता हे एक सूत्र लक्षात ठेवा. आणि समभुज त्रिकोणाची परिमिती मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय, परिमिती कशाची असू द्या, सूत्र काय असलं पाहिजे, सर्व बाजूची बेरीज. समभुज त्रिकोणाची परिमिती, सर्व बाजूची बेरीज करा, किंवा मला सांगा ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू, तिन्ही बाजूची बेरीज करणार आणि तिन्ही बाजूची मापं सारखे आहेत ना, मग परिमितीचं सूत्र काय होईल तुमचं? सर तीन बाजू आहेत आणि प्रत्येक बाजूचं माप सारखं आहे, मग तीन गुणिले बाजू हे आमच्या परिमितीचं सूत्र होईल, राईट. कळालं पाहिजे, कळालं पाहिजे आणि समजलंच पाहिजे. मग सर जर आम्हाला विचारलं असतं समभुज त्रिकोणाची उंची काय, समभुज त्रिकोणाची उंची काढा, काय काढा, उंची. तर उंचीसाठी आम्ही कोणता फॉर्म्युला लागू केला पाहिजे? तर उंचीसाठी फॉर्म्युला लागू केला पाहिजे तुम्ही वर्गमुळात तीन छेदामध्ये दोन गुणिला बाजू.
हे तिन्हीच्या तिन्ही सूत्र आपल्याकडे लिहिलेले असले पाहिजे. एकदा फास्टमध्ये रिव्हिजन करून घेऊयात. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय, तर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग. समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर काय, तीन गुणिला बाजू. समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीन छेद दोन गुणिला बाजू. सर उंची आणि क्षेत्रफळ जरा जरा आम्हाला सारखं दिसतंय. इथे वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग आहे आणि उंचीमध्ये काय, वर्गमुळात तीन छेद दोन, चार चार ते दोन गुणिला बाजू आहे, बाजूचा वर्ग आहे का नाही, आणि परिमिती तर सोपा आहे. हे तिन्हीच्या तिन्ही सूत्र आम्हाला परफेक्ट परफेक्ट आणि परफेक्ट लक्षात असले पाहिजे. क्षेत्रफळ म्हणजे काय, या त्रिकोणाने किती क्षेत्र वापलं, किती जागा वापली, म्हणजे या त्रिकोणाचं क्षेत्रफळ असणार आहे. हे क्षेत्रफळ कधीही वर्गामध्ये येणार. जर बाजू सेंटीमीटरमध्ये असेल तर आमचं क्षेत्रफळ सेंटीमीटर स्क्वेअर, बाजू मीटरमध्ये असेल तर आमचं क्षेत्रफळ मीटर स्क्वेअर असंच असणार आहे. परिमिती ही कशात येईल, जर बाजू सेंटीमीटरमध्ये असेल तर परिमिती सुद्धा सेंटीमीटरच, जर बाजू मीटरमध्ये असेल तर परिमिती सुद्धा मीटरमध्येच, हे लक्षात असलं पाहिजे. आणि उंची कशामध्ये येईल, तर उंची सेंटीमीटरमध्ये किंवा मीटरमध्येच येणार. उंचीला कधीही वर्ग लागत नसतो. हे आम्हाला गोष्टी बेसिक माहीत असल्या पाहिजे, माहीत असल्या पाहिजे, माहीत असल्या पाहिजे. चला आपण चालू करूया प्रश्नांना. हे जे मी तुम्हाला आता सांगितलं का ते सगळं आपल्याकडे टाईप केलेलं आहे बघा, टाईप करून ठेवून दिलेलं आहे बघा. ज्या त्रिकोणाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात त्या समभुज त्रिकोण म्हणतात, त्याला समभुज त्रिकोण म्हणतात असं पाहिजे. समभुज त्रिकोणाचा प्रत्येक कोन हा साठ अंशाचा असतो. आता समजून सांगितलं, सर्व कोन व बाजू एकरूप असतात, कोन सारखे असतात, बाजू सारखे असतात, म्हणजेच त्याला आपण एकरूप असतात असं आपण भूमितीच्या भाषेमध्ये म्हणत असतो. समभुज त्रिकोणाची परिमिती जर काढायची असेल तर तीन गुणीला बाजू असते. हे तिन्हीच्या तिन्ही सूत्र तुम्हाला आता थोड्या वेळाखाली लिहून दिलेले आहे. चालेल, त्याच्यामध्ये काही अडचण नसेल तर आता आपण चालू करूयात प्रश्नाला, स्टार्ट करूयात. समभुज प्रश्नावरचा एक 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 प्रश्न बेसिक टू ऍडव्हान्स लेवल वाढवत वाढवत जाऊयात. काय म्हणते बघा, प्रश्नामध्ये दिलेलं आहे एका समभुज त्रिकोणाची बाजू सोळा सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल. म्हणजे एक बाजू जर सोळा असेल तर याच्या तिन्ही बाजू कशा असल्या पाहिजे, सोळाच असल्या पाहिजे, कारण हा समभुज त्रिकोण आहे. ही बाजू सोळा आहे तर ही बाजू सोळा येईल आणि ही बाजू सुद्धा सोळा येईल. आणि आपल्याला काय विचारलं, त्याचं क्षेत्रफळ किती असेल असं विचारलेलं आहे. समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आपल्याला आतापर्यंत पाठ झाला पाहिजे. जरी नसेल पाठ झाला तर मी इथं लिहून देतो दरवेळेस, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय, वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग. पाठ आणि पाठ आणि पाठच झाला पाहिजे, वेळ लागायला नको आणि बिलकुल आयुष्यामध्ये कधी विसरायला नको. चालेल, मांडणी करून घ्यात. सर वर्गमुळात तीन जशास तसे, हे छेदामधले चार जशास तसे, बाजूचा वर्ग म्हणजे बाजू तर दिली सोळा, सोळाचा वर्ग लिहा किंवा सोळा गुणिले सोळा लिहा. वर्गच लिहावा दोनशे छप्पन असं काही नाही ना, दोनदा लिहिलं म्हणजे वर्ग करणेच होत असतं, वेगळं काहीही होत नाही. मग मी दोनदा लिहिलं, सोळा गुणिले सोळा असं लिहिलेलं आहे. काटाकाटी करा, संपलं माझा आन्सर. ऑलमोस्ट आन्सर येणार म्हणजे येणार. चार एक चार, चार चोक सोळा, सोळ चोक किती होतात रे, सोळ चोक होतात असतात चौसष्ट, वर्गमुळात तीन गुणिले सोळ चोक चौसष्ट. चुकून सुद्धा या दोघांचा गुणाकार करू नका.
जर तुम्हाला या दोघांचा गुणाकार करायचा असेल तर या चौसष्टला आपल्याला वर्गमुळात टाकावं लागेल, म्हणजे चौसष्टचा वर्ग घ्यावा लागेल आणि तो आतमध्ये टाकून तीन सोबत गुणाकार करावा लागेल, राईट. मग माझं यांचं फायनल आन्सर काय असलं पाहिजे, तर मी चौसष्टला अगोदर लिहिणार आणि वर्गमुळात तीन जशास तसं लिहिणार आणि प्रत्येक बाजू ही आमची सेंटीमीटरमध्ये येणार आहे म्हणून माझं क्षेत्रफळ सुद्धा सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये येणार. चौसष्ट वर्गमुळात तीन सेंटीमीटर स्क्वेअर असं मला याला लिहावं लागेल. या दोघांमध्ये काही नसतो म्हणून गुणाकार असतो. ह्या पद्धतीने आमचं क्षेत्रफळ आलं पाहिजे चौसष्ट वर्गमुळात तीन सेंटीमीटर स्क्वेअर हे आमचं क्षेत्रफळ असेल. जर <coughs> मराठीमध्ये ऑप्शन असेल तर काय लिहितील मराठीमध्ये चौसष्ट चौरस सेमी. कसंही ऑप्शन असू द्या, ते आम्हाला जमलं पाहिजे, जमलं पाहिजे, जमलं पाहिजे आणि जमलंच पाहिजे, शंभर टक्के जमलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला सोडायचं नाहीये. चालेल, कळतंय, समजतंय, उमजतंय, जमलं पाहिजे. पहा, लक्ष द्या सर्वांनी, आपण दुसरा प्रश्न काढतोय. काय म्हणलंय, एका समभुज त्रिकोणाची बाजू चौवेचाळीस मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल? हे वर्गमुळात तीन छेद चार जशास तसे, बाजूचा वर्ग म्हणजे चौवेचाळीसचा वर्ग म्हणजे चौवेचाळीस गुणिला चौवेचाळीस. काटाकाटी करणं चालू करूयात. काय, चार न भाग जातोय, चार एक चार, चार एक चार, अकरा सोबत गुणाकार करायची तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे. हे वर्गमुळात तीन जसे तसे. सर अकरा सोबत गुणाकार करायची ट्रिक सांगितली तुम्ही आम्हाला, हे चार जसे तसे, दोघांची बेरीज चार आणि चार आठ आणि हे चार जसे तसे, या दोघांमध्ये गुणाकार. आणि याला मी व्यवस्थित जर लिहिलं तर चारशे चौऱ्याऐंशी वर्गमुळात तीन आणि बाजू कशामध्ये आहे, बाजू मीटरमध्ये आहे, तर माझं क्षेत्रफळ मीटर वर्गमध्ये आलं पाहिजे, असं मला आन्सर लिहावं लागेल. जम्या जम्या जम्या, जमलं पाहिजे, जमलं पाहिजे, जमलंच पाहिजे. एका समभुज त्रिकोणाची परिमिती छत्तीस मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ काढा. मला सांगा, तुम्हाला क्षेत्रफळ काढण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय? सर क्षेत्रफळाचं सूत्र, क्षेत्रफळाचं सूत्र आम्हाला सांगून गेले वर्गमुळात तीन छेद चार गुणिले कोणाचा वर्ग, परिमितीचा वर्ग का नाही, बाजूचा वर्ग. आणि बाजूचा वर्ग सांगितला असेल तर मला सगळ्यात पहिल्यांदा बाजू माहीत करावं लागेल. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय शोधावं लागेल, बाजू शोधावी लागेल. मग पहिलं काम तेच करा. काय काम करा, बाजू शोधा. बाजू शोधायची असेल तर मी कशावरून बाजू शोधणार आहे, मला परिमिती दिली, परिमितीहून बाजू शोधणार. एक जस्ट ओरली जर आपण बाजू काढली तर मला सांगा तिन्ही बाजूची बेरीज छत्तीस आहे आणि प्रत्येक बाजू समान आहे, मग बाजू किती असेल, बारा मीटर असेल. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, असं जरी केलं तरी चालेल. आम्ही सर नवीन आहोत, आम्हाला जास्त जमत नाही, शॉर्टकट नाही जमत, सूत्रानुसार सांगा. सूत्रानुसार सर समभुज त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय आहे, परिमितीचं सूत्र तीन गुणिला बाजू, राईट. आम्हाला परिमिती किती दिले, छत्तीस, छत्तीस परिमितीच्या ठिकाणी ठेवून दिले, हे तीन गुणाकारात बाजू आपण एक्स गृहीत धरू. हे गुणाकारातले तीन इकडे आल्यास भागाकारात छत्तीस भागीला तीन बरोबर कोण राहिला आमच्याकडं, बरोबर राहिला एक्स, एक्स म्हणजे बाजू. काटाकाटी करा, काटाकाटी करा, कापाकापी करा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे एक्स बरोबर किती आले बारा. बाजू कशामध्ये येईल रे सर, परिमिती मीटर मध्ये आहे तर बाजू सुद्धा मीटर मध्ये येणार.
बाजू सुद्धा मीटरमध्ये येणार, म्हणजे बारा मीटर ही आमची काय आली, बाजू आलेली आहे, बाजू आलेली आहे, बाजू आलेली आहे. आणि आता बाजू भेटले असेल तर आम्हाला विचारले क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळ काढण्यासाठी बाजूची आवश्यकता होती, बाजू भेटले बारा मीटर. आता आम्ही बाजूच्या ठिकाणी बारा ठेवणार, काटाकाटी करणार. करा सर, वर्गमुळात तीन जशास तसे, चार जशास तसे, बाजूचा वर्ग म्हणजे बारा गुणिले बारा, एकशे चौवेचाळीस लिहिलं तरी आन्सर सेम येणार आहे. कशाला कॅल्क्युलेशन वाढवता, छोटं करा कॅल्क्युलेशन. चालतंय, ठेवलंय, काटाकाटी करून टाकूया. चार एक चार, चार त्रिक बारा. आता आम्हाला एवढं कळलं की बारा त्रिक छत्तीस अगोदर लिहायचंय आणि ते वर्गमुळात तीन नंतर लिहायचंय, छत्तीस मीटर वर्ग. राईट, हे आमचं असेल आन्सर असेल संपलं. छत्तीस वर्गमुळात तीन मीटरचा वर्ग हे आपला आन्सर असला पाहिजे. डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे आणि डन झालं पाहिजे. शंभर टक्के सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. होतात क्लिअर? बोला एकदा पटकन. अगोदर आम्ही बाजू शोधली परिमितीवरून आणि मग आम्ही क्षेत्रफळामध्ये किंमत टाकून आन्सर काढला. चला पाहूयात हा प्रश्न. एका समभुज त्रिकोणाची परिमिती नव्वद मीटर आहे म्हणते, तर त्याचे क्षेत्रफळ किती आहे? सर आम्हाला क्षेत्रफळ काढण्यासाठी वर्गमुळात तीनशे चार गुणिले बाजूचा वर्ग, म्हणजे बाजू माहित पाहिजे. बाजू माहित पाहिजे तर आम्हाला एक साधारण सिंपल गोष्ट तोंडीमध्ये आली पाहिजे की तिघांची बेरीज नव्वद आहे तर एक बरोबर किती होईल, एक बाजू बरोबर तीस होईल. मग आम्ही इथे डायरेक्ट डायरेक्ट तीस ठेवलं तरी चालेल. मग चला, काही विद्यार्थी नवीन असतात त्यांना जमत नाही म्हणून आपण प्रॉपर करूयात. सर परिमिती दिली नव्वद, इथं आम्ही नव्वद लिहून टाकले, बरोबर तीन गुणिले बाजू जशी असते तसे बाजूला एक्स म्हणत. हे गुणाकारातले तीन इकडे आले म्हणजे नव्वद भागीला तीन येणार, भाग दिला तीन त्रिक नऊ म्हणजे तीस मीटरमध्ये होतं तर मीटर तीस मीटर ही आमची काय येईल बाजू. जर परिमिती मीटरमध्ये असेल तर बाजू सुद्धा मीटरमध्ये, परिमिती सेंटीमीटरमध्ये असेल तर बाजू सुद्धा सेंटीमीटर. मग आमची बाजू काय आली तीस मीटर आली. आणि बाजू जर तीस मीटर आली असेल तर फक्त याच्यामध्ये किमती मांडा, वर्गमुळात तीन छेद चार गुणिले तीसचा वर्ग, तीसचा वर्ग लिहा किंवा तीस गुणिले तीस लिहा, काहीही हरकत नाही. बोला चार न तर डायरेक्ट तीसला भाग जात नाही, मग बे दोन्ही चार आणि दोन ने भाग दिले तीसला म्हणजे अर्धे झाले म्हणजे झाले पंधरा, आणि दोन ने या तीसला भाग दिला अर्धे झाले म्हणजे पंधरा झाले. पंधरा गुणिले पंधरा किती होतात रे, पंधरा गुणिले पंधरा दोनशे पंचवीस आणि वर्गमुळात तीन जशास तसे. आणि पुढे काय मीटरमध्ये होती बाजू म्हणजे मीटर वर्ग, मराठीमध्ये लिहिल्यास मीटर वर्गला कसं लिहिसाल, या मीटर वर्गला मराठीमध्ये आम्ही लिहिणार चौरस मीटर असं. ह्या गोष्टी आम्हाला जमल्या पाहिजे, शंभर टक्के आल्या पाहिजे. जमतायत, फास्ट मध्ये आल्या पाहिजे. चालेल, बघायचा पुढचा प्रश्न. चला चला पाहूयात हा प्रश्न, महत्वाचा प्रश्न आहे. एका समभुज त्रिकोणाची बाजू वीस सेंटीमीटर आहे तर उंची किती असेल? उंचीचं सूत्र आपल्या समोर आहे. समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीनशे दोन गुणिला बाजू, सूत्र विसरायचं नाहीये. बाजूच्या ठिकाणी किंमत ठेवा आणि बाकीचा आन्सर काढून टाका. वर्गमुळात तीन छेद दोन जसे असते तसे, बाजू दिली आम्हाला सर वीस, बस काटाकाटी करणार.
जर वीस दोनने जर आम्ही वीसला भाग दिला तर बेदा वीस होत असतात, फक्त त्या दहाला अगोदर लिहा आणि वर्गमुळात तीन जशाच तसे लिहा. आपल्याला उंची काढायला सांगितली होती तर उंचीला सेंटीमीटर स्क्वेअर किंवा मीटर स्क्वेअर लावू शकत नाही. मग उंची कशामध्ये येईल? बाजू सेंटीमीटर मध्ये होती तर उंची सुद्धा सेंटीमीटर मध्ये येणार. दहा वर्गमुळात तीन सेंटीमीटर ही आपली काय असेल, उंची असेल, उंची असेल आणि उंची असेल असं आपल्याला म्हणावं लागेल. चालतंय, सर्वांनी कमेंट टाकायचे, फास्ट डन झालं का? चला पाहूयात हा प्रश्न, महत्वाचा प्रश्न आहे, व्यवस्थित पहा काय दिले तर. एका समभुज त्रिकोणाची उंची उंची दिली आपल्याला दहा वर्गमुळात तीन सेंटीमीटर आहे, तर त्याची बाजू काढा. म्हणजे आता मागच्या प्रश्नामध्ये आपण काय केलं, बाजूवरून उंची काढली. आता या प्रश्नात काय करावं लागेल, उंचीवरून बाजू काढावं लागेल. मग आम्हाला हे फॉर्म्युला लागू करावा लागेल, समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीनशे दोन गुणिला बाजू, हा फॉर्म्युला आपल्याला लागू करावा लागेल. बरं सर, आम्हाला उंची किती दिली आहे, दहा वर्गमुळात तीन ही उंची दिली. मग आम्ही उंचीच्या ठिकाणी उंची लिहून टाकली, बरोबर. हे वर्गमुळातले तीन छेदामध्ये दोन जशाच तसे आणि गुणीला बाजूला आपण एक्स गृहीत धरूया. कोणी कामी नाही पडले की एक्स कामी पडत असते गणितात म्हणालो, बाकी कुठे जाऊ नका. हे भागाकारातले दोन इकडे आल्याच्या नंतर ते गुणाकारात जाणार आहे, दोन गुणिले दहा वर्गमुळात तीन, आणि हे वर्गमुळात तीन तिकडचे इकडे आल्याच्या नंतर भागाकारात जाणार आहे आणि याला काटाकाटी केल्याच्या नंतर आपल्याला कोणाची किंमत भेटणार आहे, एक्स ची. एक्स तिकडून लिहा किंवा इकडून लिहा, काहीही फरक पडत नाही. सर वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन कटले, दहा गुणिले दोन केलं तर एक्स बरोबर दैन दोन्ही वीस सेंटीमीटर स्क्वेअर मीटर स्क्वेअर कशामध्ये येईल सर? उंची सेंटीमीटर मध्ये दिली हो आणि आम्हाला बाजू विचारली तर बाजूला कधीही वर्ग लागत नाही, लांबी आहे, मोजण्याचं एकक आहे. मग आम्ही फक्त याला सेंटीमीटर लिहिणार, म्हणजे वीस सेंटीमीटर ही आमची काय आली पाहिजे, बाजू आली पाहिजे, बाजू आली पाहिजे, बाजू आली पाहिजे. जमलंय जमलंय जमलंय, शंभर टक्के जमलंच पाहिजे. डन झालं का बोला एकदा फास्ट. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, एका समभुज त्रिकोणाची उंची सात वर्गमुळात तीन सेंटीमीटर आहे तर त्याची त्याचे क्षेत्रफळ किती आहे, त्याचे क्षेत्रफळ किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग आपल्याला या प्रश्नात काय करावं लागेल, आम्हाला सर क्षेत्रफळ काढायचं असेल तर अगोदर लागणार आहे बाजू. मग आम्हाला उंचीवरून पहिल्यांदा बाजू शोधावी लागेल आणि बाजूचं जे माप आलं ते क्षेत्रफळाच्या सूत्रात टाकून काटाकाटी करून क्षेत्रफळ काढावं लागेल. चला काढा, चला मग सोडूयात. बघा आम्ही उंचीवरून पहिल्यांदा बाजू काढणार, त्यासाठी सूत्र समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीनशे दोन गुणिला बाजू काढून घेऊयात. सर उंचीच्या ठिकाणी आम्ही उंचीचं माप ठेवतोय, उंचीचं माप काय दिलेलं आहे आम्हाला सात वर्गमुळात तीन बरोबर वर्गमुळात तीन जशास तसे छेदामधले दोन जशास तसे गुणिला बाजूला आम्ही एक्स गृहीत धरतो, म्हणजे बाजू काढणार. हे दोन ज्यावेळेस इकडे येणार त्यावेळेस दोन गुणिला सात वर्गमुळात तीन येणार आणि हे इकडचे वर्गमुळातले तीन जशास तसे काटाकाटी केल्याच्या नंतर आम्हाला एक्सचं माप भेटणार, म्हणजे बाजूचं माप भेटणार. करूयात काटाकाटी, वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन कटले, सात दोन्ही चौदा, म्हणजे एक्स बरोबर चौदा. मला सांगा उंची सेंटीमीटर मध्ये होती तर बाजू सुद्धा सेंटीमीटर मध्ये येणार, म्हणजे चौदा सेंटीमीटर ही आपली काय आली, बाजू आली असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाहीये आणि हीच आलेली आहे. बस जी बाजू आली आहे त्या बाजूला आता आपल्या सूत्रामध्ये टाका आणि काटाकाटी करा. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय, वर्गमुळात तीनशे चार गुणिले बाजूचा वर्ग, म्हणजे कोणाचा वर्ग, चौदाचा वर्ग. पण वर्ग करत बसायचे का आपल्याला? नाही सर, वर्गमुळात तीनशे चार घ्या आणि चौदाला किती वेळेस लिहा, दोन वेळेस लिहा, संपलं माझं आन्सर.
काटाकाटी करणार मी. बरं चार ने चौदाला डायरेक्ट भाग जात नाही, मग दोन न भाग द्या ना. बे दोन्ही चार, बे सती चौदा, परत बे एक बे, बे सती चौदा, साती सती एकोणपन्नास आणि वर्गमुळातले तीन जशास तसे. मला सांगा उंची सेंटीमीटर मध्ये होती त्यामुळे बाजू सेंटीमीटर मध्ये आली, आणि बाजू सेंटीमीटर मध्ये आले तर क्षेत्रफळ कशामध्ये येईल? क्षेत्रफळ येईल सेंटीमीटर वर्ग. मराठीमध्ये काय म्हणतात सेंटीमीटर वर्गाला? चौरस सेमी. बस संपलं. माझं अशा पद्धतीने आन्सर आलं पाहिजे. एकक लिहायला चुकवू नका, एककावर खूप विद्यार्थी चुकत असतात, आपण त्याच्यामध्ये चुकायचं नाही, बिलकुल नाही चुकायचं. पहा नंतरचा प्रश्न काय म्हणतोय, एका समभुज त्रिकोणाची उंची उंची दिली चार वर्गमुळात तीन एकक आहे, तर त्या त्रिकोणाची परिमिती किती असेल असं विचारलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत आपण क्षेत्रफळ काढत होतो, या प्रश्नात परिमिती विचारलेली आहे. चला पाहूयात प्रश्न. सर एका समभुज त्रिकोणाची उंची चार वर्गमुळात तीन आहे तर त्रिकोणाची परिमिती काढा. मग मला पहिल्यांदा उंचीवरून काय शोधावं लागेल, बाजू शोधावं लागेल आणि मग मी परिमिती काढू शकतो. चालेल. उंची किती दिलेली आहे तेवढी एकदा लिहून टाकूयात. सर उंची दिली चार वर्गमुळात तीन, बरोबरचे वर्गमुळातले तीन जसे तसे, छेदामधले दोन जसे तसे, बाजू आपण एक्स मानूयात. हे दोन इकडे आले, हे वर्गमुळातले तीन इकडे आले, तर हे वर्गमुळातले तीन, हे वर्गमुळातले तीन तुम्ही असेही कट करू शकता. नाही सर आम्हाला तसं काही जमत नाही, मग लिहा प्रॉपर. दोन गुणिला चार वर्गमुळात तीन, हे इकडचे वर्गमुळातले तीन इकडे आल्याच्या नंतर ते भागाकारात जाणार आहे, बरोबर राहिले फक्त एक्स, एक्स म्हणजे बाजू. काटाकाटी करणं चालू करूयात बघा, हे तीन आणि हे तीन कटले, मग चार दोन्ही आठ, एक्स बरोबर किती भेटलं आठ. एकक, आता हे एकक काय आहे आम्हाला माहित नाही, सेंटीमीटर सुद्धा असू शकतं, मीटर सुद्धा असू शकतं, मग आम्ही सध्या एककच लिहिणार आहे कारण त्याच्याबद्दल आपल्याला काही दिलेलं नाही, मग आम्ही काही करणार नाहीये. जमलं पाहिजे. आता बाजू भेटली असेल तर याची तीन पट आमची परिमिती असते, कारण गुणिले तीन करायचं आहे. समभुज त्रिकोणाच्या परिमितीचा फॉर्म्युला काय, तीन गुणिला बाजू, तर बाजू काय आली आहे आठ एकक आली आहे, म्हणजे आठ त्रिक चोवीस. सेंटीमीटर नाही लावायचं, मीटर नाही लावायचं, तिथं एकक दिलं तर इथं सुद्धा एककच लावायचं, एकक म्हणजे युनिट. चोवीस एकक ही बाजू असली पाहिजे असं आपल्याला म्हणावं लागेल. शंभर टक्के सगळ्या गोष्टी आतापर्यंतच्या डन झाल्या पाहिजे, डन झाल्या पाहिजे आणि डनच झाल्या पाहिजे. हा हा प्रश्न पहा, हा प्रश्न आपल्या सर्वांना कमेंट करून आन्सर सांगण्यासाठी आहे किंवा होमवर्क आहे. चालतंय. समभुज त्रिकोणाची उंची नऊ वर्गमुळात तीन मीटर आहे, त्याची बाजू किती, क्षेत्रफळ किती, परिमिती किती, हा तुमचा प्रॅक्टिसचा प्रश्न आहे, म्हणजे तुमचा होमवर्क आहे. मला तिन्हीच्या तिन्ही आन्सर तुम्ही टाकायचे आहेत, कमेंट करायची आहे. चालतंय, नंतर सोडवायचंय तुम्ही याला प्रॉपर. ह्या गोष्टी आल्या पाहिजे, आल्या पाहिजे, आल्या पाहिजे. मला वाटतं या व्हिडिओमधून तुम्हाला समभुज त्रिकोण नावाची संकल्पना शंभर टक्के क्लिअर झाली असेल. याच्या बाहेर समभुज त्रिकोणावर काहीही प्रश्न विचारणार नाहीये, त्यामुळे व्यवस्थित या नोट्स काढायच्या आहेत. ही पीडीएफ तर तुम्हाला भेटणारच आहे, त्यामुळे काही लोड नाही. चालतंय, डन झालं पाहिजे, जमलं पाहिजे, शंभर टक्के आलं पाहिजे. बघा याच्यावर एक प्रश्न विचारला होता, कसा विचारला होता, हाच स्टार्टिंगला तुम्हाला जो मी म्हणलो तुम्ही दाखवतो म्हणून. समभुज त्रिकोणाच्या प्रत्येक कोणाचे माप किती, अकोला पोलीस दोन हजार चोवीस. समभुज त्रिकोणाच्या प्रत्येक कोणाचं माप किती राहतं रे, प्रत्येक कोणाचं माप किती राहतं, सर आम्हाला तर माहिती आहे शंभर टक्के समभुज त्रिकोणाच्या प्रत्येक कोणाचं माप किती अंश असतं, साठ अंश असतं असं आपल्याला विचारलेलं आहे. जमलं पाहिजे, जमलं पाहिजे आणि जमलंच पाहिजे. सगळ्या गोष्टी डन झाल्या, डन झाल्या, डन झाल्या असं मी गृहीत धरतो आणि आपला समभुज त्रिकोण इथे संपलाय असं सांगतो. चालेल, पूर्ण गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे.